प्रकरण क्रमांक 14. मंत्रीवाडीतील निळोपंतांच्या वाड्यावरचा खाजगी कारभारी भेटीला आल्याची राजांना वर्दी आली. कारभारी यावा असे सहसा कधी घडत नव्हते. काय झाले असावे या शंकेनेच राजांनी पेशव्यांच्या कारभाऱ्याला पेश घेतले. तो भीत भीत म्हणाला, धन्यांनी आपली भेट मागितली, ते येऊ शकत नाही तिथवर महाराज. का? काय झालं पेशव्यास? पोटशुळानं तळमळतायत ते एकसारखे अंथरुणावर. कारभारी उत्तरला, काय? महाराजांच्या कानात जसा शब्द बाणच घुसला होता. राया, अंता, खंडोजी, पुरुषा, जोत्याजी असा माणूस मेळ घेत ते निळोपंतांची तब्येत बघायला मंत्रीवाडीकडे निघाले. महाराज येत आहेत या वार्तेने वाडी खडबडून उठली. इथे एका हरीत सुरनीस, डबीर, न्यायाधीश, अमात्य यांचे एका लगत एक वाडे होते. प्रत्येकावर हत्यारी पहारेकरी होते. निळोपंतांना बघण्यासाठी प्रवेश करायला म्हणून राजांनी वाड्याच्या पायरीवर पाय ठेवला मात्र राजांच्या मनी आठवणीच आठवणी उतरल्या. हा तोच वाडा होता जिथे मोरोपंतांनी आपला देह ठेवला होता. अखेरच्या क्षणी त्यांनी आपल्या चिरंजीवांच्या निळोपंतांच्या हाती पेशवाईच्या मुद्रा आणि एक भिगबाळीचा करंड ठेवला होता. मोरोपंत सावलीसारखे आबासाहेबांच्या पाठीशी असणारे कसे निघाले आम्हास कैद करायला फौजबंद होऊन पन्हाळ्याकडे. बिरवाडीला रघुनाथ पंत मजालसीत बोलले तेव्हा मोरोपंत हवे होते. तेच देऊ शकले असते हणमंत्यास पटेलसा जाब. त्यांच्या या वाड्यावर त्यांच्यावर हत्यारी पहारे बसवावे लागले आम्हास. त्यांचे पद आम्ही त्यांच्या मागे निळोपंतांना दिले. त्यांच्या तोंडी कधी खंत नाही आली आपल्या वडिलांबद्दल. कसले ऋणानुबंध हे! समोर आलेल्या निळोपंतांच्या बंधूंसमवेत गंगाधर मोरेश्वरांच्या बरोबर राजे पेशव्यांच्या वाड्यात प्रवेशले. तळमळत्या स्थितीतही निळोपंत रिवाजासाठी पलंगावरून उठू लागले. पुढे होत राजांनी त्यांना लेटते केले. शेजारी बसून तब्येतीची वाजपूस करू लागले. असह्य वेदनांनी पेशवे डोळे घट्ट मिटून घेत तळमळतच म्हणत होते, ही उदराची व्यथा नको त्या समयास आली स्वामी. पंत, तुम्ही बरे वाटे तो आराम घ्या. तुमच्या पेशवाई दफ्तराचे काम बघतील तोवर गंगाधर पंत. राजांनी पेशव्यांच्या मनावरचे दडपण सुमार केले. मंत्रीवाडीतून आलेल्या राजांना चांगोजी काटकर एका आसामीसह सामोरा झाला. ती आसामी होती कारवारची, संताजी पावला नावाची. महाराजांच्या फौजेचं पाठबळ घेत कारवारात रामदळव्यांची बंडाळी मोडून काढली आम्ही धनी, रिवाज देत संताजी म्हणाला. महाराजांच्या चर्येवर ते ऐकताना समाधानाची लकेर पसरली.
ऐन उन्हतापीचे दिवस सुरू झाले. अशा उन्हाळ्यातच औरंगने विजापूरला चहूबाजूंनी घेर टाकला. विजापूर कोटाला भक्कम खंदक होता. त्याचा आधार घेत आदिलशाही फौज कोट निकराने लढवू लागली. कुतुबशाहीने विजापूरच्या मदतीला 30,000ची सेना पाठविली. आता दक्षिणेच्या तिन्ही शाह्या आणि दिल्लीची मोगलाई यांचे लक्ष एकवटले ते विजापुरावर. याच विजापुरात शहाजी राजांना काढण्या घालून फिरविण्यात आले होते. इथेच बड्या बेगमेच्या दरबारात सेवा को जिंदा या मुर्दा पेश करूंगा अशी कसम खात खान अफजलने असर महालात विडा उचलला होता. आणि तीच आदिलशाही राखायला हंबीरराव घोडदळासह विजापुराभोवती घिरट्या घालत होते. मेलगिरी पंडित मध्यस्थी करीत होते. हरसूलच्या गंगाधर नागनाथ नावाच्या दाढी कोरलेल्या एका आसामीला घेऊन कुलेश खासेवाड्याच्या सदरेला राजांना पेश आले. सोबत आणल्या असामीची ओळख करून देत कुलेश म्हणाले, नेताजीराव को बड़े स्वामी ने पावन कर दिया है, इस बेचारे को भी दिया जाए. गंगाधर नागनाथ हरसूलचा मूळ मोगली चाकर ब्राह्मण, त्याला जबरीने मुसलमान करण्यात आले होते. आपले शुद्धीकरण करून धर्मात घ्यावे म्हणून तो एवढ्या लांबवर गड चढून आला होता. महाराज दया करा, माणसात घ्या मला, म्हणून स्फुंदत तो राजांच्या समोर धाडकन कोसळलाच. राजांनी पुढे येत वाकून त्याला उठते केले. थोपटून त्याला शांतवत कुलेशांना विचारले, काय करता येईल यांच्या शुद्धीकरणासाठी छंदोगामात्य? जी, इसको प्रायश्चित लेना पडेगा, पश्चात विधीनुसार धर्मप्रवेश करना पडेगा. प्रायश्चित्त कोण प्रकाराने केले पाहिजे यास समजावून सांगा. बाब धर्मखात्याची असल्याने मोरेश्वर पंडितांच्या देखरेखीखाली यास शुद्ध करून घ्या. राजांनी गंगाधरचे पडेल खांदे दिलासा देत थोपटले. त्यांचा मनोमन कसला तरी विचार चालला होता.
Sample complete. Ready to continue?